नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वेगळ्या पद्धतीची ग्रीन चटणी स्टफिंग बटाटा भजी ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी कच्चे बटाटे घेतले आहेत चार ते पाच, एक वाटी बेसन पीठ, पुदिना अर्धा वाटी, अर्धा वाटी ओलं खोबरं, कोथिंबीर, आलं लसूण, तीन ते चार हिरव्या मिरच्या, लिंबू, अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ. आपण आता चटणी बनवून घेऊ. इकडे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता ओलं खोबरं घालून घेऊ, मग कोथिंबीर, मग पुदिना, हिरवी मिरची, आलं लसूण, थोडासा लिंबू पिळून घ्या, मग काळं मीठ, चवीनुसार मीठ. हे मिक्सर मिश्रण मिक्सरला वाटून घेऊ जाडसर. अशी जाडसर वाटून घ्यायची चटणी मिक्सरला. आपण आता बटाटे सोलून घेऊ. बटाटा सोलून झालेला आहे. आता आपण या बटाट्याचे स्लाइड्स कापून घेऊ. असे स्लाइड्स कापून घ्यायचे. असे हे बटाट्याचे स्लाइड्स मध्यम आकाराचे कापून घ्यायचे, जास्त जाड प जाडसर पण नाही. स्लाइड्स केलेले बटाटे आपण सुकून घ्यायचे थोडे. हे बटाट्याचे स्लाइड्स सुकलेले आहेत. आपण आता त्याच्यावर चटणी लावून घेऊ. आपण आता बटाट्याला स्टफिंग करून घेऊ, चटणी लावू त्याला. अशी चटणी लावून घ्यायची आणि त्याच्यावर दुसरा बटाटा ठेवायचा, बटाट्याचा स्लाइड्स असं थोडं प्रेस करून घ्या. हे असं रेडी झालं पाहिजे बटाटा स्टफिंग. असे हे बटाट्याचे स्लाइड्स स्टफिंग करून घ्यायचे हिरव्या चटणीमध्ये.
आपण आता बेसनाचं बॅटर तयार करून घेऊ. इकडे मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता बेसन घालून घेऊ. मग ओवा, चवीनुसार मीठ, थोडं पाणी. तुम्ही तुमच्या अंदाजे पाणी घालू शकता. मग हे मिश्रण मिक्स करून घ्या. थोडं ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घातलात तरी चालू शकतं, भजी कुरकुरीत होतील. पिठाची कन्सिस्टन्सी अशी झाली पाहिजे. चला तर आता वेगळ्या पद्धतीचे ग्रीन चटणी स्टफिंग बटाटा भजी तयार करायला सुरुवात करू. इकडे मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं. आता आपण त्याच्यामध्ये स्टफिंग भजी तळून घेऊ. असे हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यावेत. आपले भजी तयार आहेत. माझी ही वेगळ्या पद्धतीची बटाटा भजी ही रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.